हे बघा, हे इथे बसले. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता आज मी चाललो शेतात फवारायला.
माझं नाव कसं सांगा नाही रे भाया.
हा
माझा पाला होता माझा मोबाईल माझा नाव सांगा.
ते काय डब बटन दबलं असेल. तर चला आपल्याला जायचंय फवारायला. हे बघू शकता शेतात फवारा दिसतच असेल तुम्हाला पाठीमागं. तर काय करू, डायरेक्ट आता भेटू शेतात. खूप दिवसानंतर मी मधून चाललोय हो पाय पाय. खूप दिवसानंतर, कमीत कमी झाला असेल बघा तीन महिने झाले असेल, तीन चार महिने. लय दिवसानंतर मी चाललो मधून पाय पाय, नाही तर गाडीनंच
आता होय. हा जा जा बाई जा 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 तुम्ही जा जा जा.
कशा आता तुम्ही वाळता?
गाजर बी आता राहते. हा हा सांगा ना भया. भया इकडे बघ भया.
भांडण खेळायला येते ना, कारण काय तर चला आता डायरेक्ट जाऊ डायरेक्ट शेतात. लय दिवसांनी इमानदारीने लय दिवसांनी मी तीन कमीत कमी तीन साडेतीन महिने झाले मधून गेलो नाही, कारण की तिकडे आता तिकडे कामाला लागलं की तिकडंच, इकडे कामाला लागलं की इकडंच. आणि पुन्हा खूप दिवसानंतर आज मी फवारा घेतला बरं का पाठीवर, आणि हात पण दुखायला असा कॅमेरा धरू धरू. ते काल गाडी पडली ना त्याच्यामुळे. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला मी आधी सांगितलं होतं आज आम्ही चोरी करणार आहे ते. आणि बघा केली नाही चोरी. बघा तुम्हाला आधी सांगितलं होतं की आम्ही चोरी करणार म्हणजे करणार. तर चला, ते बघू शकता मित्रांनो, आता इथे हौद आहे म्हणून आपल्याला धुवायचं आहे टाळ. तर एकदा काय करू, याला धु बेस्टपैकी. याच्यात नाही बुडवायचं, याच्यात सगळे बैल हे पाणी पितात म्हणून गाय वगैरे सगळं. तर काय करू, साईडला घेऊ आणि याला धुऊ एकदा. बघू शकता मित्रांनो, हे धुतलंय म्हणून आता बेस्टपैकी. आणि आला बघा आपला आखाडा. ते बघा आपला आखाडा तिथे दिसला का, हे सोलार दिसलं का? तर चला डायरेक्ट आता जाऊ एवढा टाळ खात खात. तर बघू शकता मित्रांनो, आता मी पोहोचलो शेतात मग आमच्या इथे. आणि तुम्हाला दाखवू का, ही विहीर एकेकाळी अशी एक टाइमला अशी फुल भरलेली होती, एकदम टच बरोबर, अशी एकदम अशी टच भरलेली होती. आणि आता सध्या बघू शकता तुम्ही, हे बघा बघू शकता हे इथं आलं होतं म्हणा पाणी, हे जे दोन कडे दिसले, एक आणि दोन, दोन कडे. आणि आता सध्या बघा पाणी कुठे, हे बघा इथे इथं आणि इथून पुन्हा असं सगळं वरी वरी इतकं आणि हे इथपर्यंत दोन कडे आले ते म्हणा. आणि मी सध्या झूम केलेलं म्हणून तुम्हाला दिसत असेल तसं पाणी तिथे हे बघा डायरेक्ट इतकं खाली गेले, बघू शकता. असं इकडे असं फुल भरलेलं होतं, असं फुलचे फुल असं टच टच होतं एकदम असं. आणि आता असं बघू शकता काय. तर बघू शकता मित्रांनो, आता पोहोचलो आम्ही शेतात बेस्टपैकी. आणि बघा फवारा बी बेस्ट ठेवलाय. आणि बघा हे पण औषध आहे. तर आपले सगळ्यात पहिले काय करू माहिती आहे का, लाईट आली मोटर भरून घेऊ, सॉरी ड्राम भरून घेऊ. हे टोपाळी बघू शकता मित्रांनो, आमचा फवारा भरलाय. आणि ते बघा, पांडू मामा बी तिकडे ते एक फवारा ते भाव हे करायले आणि एक फवारा मी मी घेतला म्हणा. हे बघा. आणि हे फवारा मला घ्यायचा आहे. तर चला, तर बघू शकता मित्रांनो, आता मी पण फवारा घेतलाय म्हणा. हे बोकांडीवर बोकांडीवर पांडू मामा तिथे फवारायला तिथंच आणि मी फवारणार आहे आता इथे हे फुलकडं म्हणा. तर चला एकदा लागतो तासाला मी आता ते ते वेळेस हे घेते म्हणा दोन नंबरचं, मी घेतो तीन नंबरचं, म्हणजे नंतर पुन्हा ते ह्या तासाला लागते चार नंबर, एक आड एक एक आड एक करून घेणार आहेत म्हणा. चला जेव्हा ते त्या तासाला लागतील तेव्हा मी ह्या तासाला लागतो. चला फटाफट एवढं फो तर बघू शकता मित्रांनो, ते पांडुमामा उभं राहिलेत का, हां तिथून ते इथपर्यंत झाले माझ्यापर्यंत. हे बघा ह्या लाईनपर्यंत म्हणा, ही लाईन झाली आता सध्या, ही लाईन चालू आहे म्हणा, बरोबर, ही लाईन चालू आहे. आणि इथून ते इतकेच राहिले म्हणा, हे दिसेल की हे हा हा इतकेच राहिले. झालं दोन टाक्यात तिथपर्यंत आले, आणखी एक टाकी इथपर्यंत लागेल बरोबर, आणि तिथून पुन्हा तिथपर्यंत. एक जण असलं का असं टाइमपास लागते, हा टाइम होतोय लय, उरकतच नाही काम. आणि दोघं जण असले बघा बरं किती सन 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 आले. चल एकदा दुसऱ्या टाक्या भरून आणून पटपट घेऊन हो मोकळं जसं होईन तसं. तर बघू शकता मित्रांनो, इथे ना फवारता फवारता टाकी संपली म्हणा. आता मी तिथे टाकी भरायलाच जाऊ लागलो, म्हणजे टाकी सगळी खाली ठेवली मग मिरच्या तोडणाऱ्या बायाचा आवाज आला की वानेर आलीत. आणि हो पुन्हा शेवग्या वानेर बी येऊन बसले, तुम्हाला दाखव तिकडे दिसायला हे बघा, हे बघा हे दिसलं का? आता त्याला हाणायचं आपल्याला. तर चला ए उजर, ए वाघा उतर खाली उतर, चल. बघा आपलं ऐकत येते.
कुठे ते वाघ गेले का? आहेत हे बघा, हे इथं बसले. कुठे माझ्या गेलेत म्हणून आपली. बघ हे. तर बघू शकता मित्रांनो, आता सध्या झालंय म्हणून आमचं फवारणं थोडंसं बाकी आहे, थोडंसं राहिले. आणि आता ते एक दोन एक टाकीच राहिले म्हणा. तर पांडवा म्हणले मी काय करतो, गठे नेऊन टाकतो, नंतर तू राहिले तेवढं फवारा इथं काय तर झालं लागायलो आगवाली थोडं आलं वाटतं. चालेल. आणि पप्पा बी आले शेतात गठे नेण्यासाठीच. चला आता एक तर एक तर गठे नेऊन टाकू, नाही तर मग एक तर फवारू. यायचं मिरच्या तोडणं होईपर्यंत काय करू, यायच्या मिरच्या तोडणं होईपर्यंत आपण एक खेप मिरच्याची नेऊन टाकू म्हणून घरी. बघू शकता मित्रांनो, आता सध्या नेलं म्हणून पप्पांनी तिकडं कटुडं, पप्पा नाही नेलं, पांडुमामा नेले, तिथे नेऊन ठेवले म्हणून. हे बघा, दिसले का पांडुमामा? ते हिरी आहेत बरं का. हे बघा मी इथे. तर काय, तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट जाऊ घरी. सगळं आपलं आवरले, हातपाय वगैरे धुवून घेतले. आणि बस टाळ पण टाळ घ्यावा लागेल का नाही, काय म्हणे, फवारा पण जसा आणला होता तसं न्यावं लागेल घरी. तर चलो विहिरीतलं पाणी बघो आणि हे पांडू मामा बघो आणि चलो घर पे. तर चला डायरेक्ट आता भेटू घरी, भूक लागली रे भाई. तर बघू शकता मित्रांनो, आता मी पोहोचले घरी म्हणून. आणि बेस्ट बघा बा, बेस्ट बघा, हातपाय बी धुतलेत. आणि आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.